श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी कृपेने तुम्हा सगळ्यांचा आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण बोलणार आहोत स्वामी आणि मांसाहार याबद्दल. सगळ्यांच्याच मनामध्ये प्रश्न असतात की आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा मांसाहार केला तर चालतो का? सगळ्यांच्याच मनामध्ये येतात, माझ्याही मनामध्ये येतात, आले होते. पण आपण एक विचार करूया, आपण जेव्हा मांसाहार करतो तेव्हाच आपल्या मनामध्ये हा विचार जास्त येतात की आपण मांसाहार, आता आपण नॉनव्हेज खाल्लं, पूजा कशी करायची, काय कसं करणार, म्हणजे हे सगळे विचार आपल्या मनात तेव्हा येतात. जेव्हा आपण शाकाहारी जेवण जेवतो तेव्हा आपल्या मनामध्ये हे विचार येत नाही. कधी विचार करून बघा तुम्ही, कधी शाकाहारी जेवण केलं तर कधी मनामध्ये हा विचार येतो का? नाही येत. मांसाहारी केल्यामुळे येतो. त्यामुळे शक्यतो स्वामींची सेवा करताना मांसाहार हा टाळावा. कारण आपण जेव्हा कधी स्वामीचरित्र वाचा, त्याच्या पहिल्याच पानावरती लिहिलेलं आहे, पहिल्यांदाच लिहिलेलं असतं की मांसाहार वर्ज्य, मांसाहार हा टाळावा. कारण मांसाहार करून कुठलीही पूजा होत नाही, स्वामींचीच नाही कुठल्याही देवा. त्यामुळे शक्यतो मांसाहार हा करू नये. मांसाहार केल्याने आपल्या मनामध्ये किती निगेटिव्हिटी असते ना, ती सगळी पूजामध्ये उतरते. आपली पूजा ती चांगली होत नाही. आपल्या मनामध्ये एक असतं, आपण पूजा करतो त्याचं मन वेगळीकडे असतं, त्यामुळे त्याची पूजा होत नाही. त्यामुळे मी निक्षून सांगेन की पूजा करणाऱ्या लोकांनी मांसाहार करू नये. पण शक्यतो जे लोक मांसाहार करतात, ठीक आहे, ते लोक मांसाहार करतात, ते लोक मांसाहार तर सोडत नाही, नाही सोडू शकत. मग त्यांनी शक्यतो हा विचार करावा की ज्या दिवशी मी मांसाहार करेन त्या दिवशी मी पूजा करणार नाही. आपण कधी कर्म आणि भक्तीमध्ये भेदभाव करू नये. कर्म म्हणजे आपलं काम, भक्ती म्हणजे आपली भाव, याच्यामध्ये कधी भेदभाव करू नये. पण शक्यतो ठीक आहे, आपल्या घरामध्ये नॉनव्हेज खाणारे असतात, कधी आपण खात नाही पण आपण बनवतो, असं पण असतं. पण अशा लोकांनी शक्यतो त्या दिवशी स्वामींची पूजा करणे वर्ज्य करावं, नको नाही करावे, नको करावे. एक दिवस समजायचं की आपण पूजा नाही केली, ठीक आहे. आपण चालता बोलताना स्वामींचं नाव घेतो, ती पण पूजाच झाली, ती पण पूजा अर्चना झाली, अशीच पूजा करा, ठीक आहे, चालेल. पण शक्यतो मी सगळ्यांना हे सांगेन की मांसाहार करून पूजा करू नये. मांसाहार केल्याने जी निगेटिव्हिटी असते ती आपल्या भक्तीमध्ये उतरते. खरं सांगायचं म्हणजे ह्या टॉपिकवर सगळ्यांनी व्हिडिओ भरपूर लोकांनी व्हिडिओ बनवले आहेत. मी माझा व्हिडिओ बनवून तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न करत नाही आहे, पण माझे एक तुम्हाला मत सांगते. पण तुम्ही करून बघा, जर तुम्ही मांसाहार करून पूजा केली त्याचं फळ मिळत नाही आणि मांसाहार न करता पूजा केली त्याचं भरपूर फळ मिळतं. म्हणजे तुम्हाला सांगावंच लागणार नाही, तुम्हाला भरपूर अनुभव येईल. आता मी काय करत होती, आता थोड्या दिवसांनी माझं काय होईल, हे सगळं तुम्हाला म्हणजे सांगावंच तुम्हाला लागत नाही, तुम्हाला त्याची प्रचिती पण लवकर येईल तुम्ही असं केलात तर.
काही काही व्हिडिओ असे पण असतात की मांसाहार करून आपण पूजा करू शकतो. ते शक्यतो मला असं वाटतं की त्या लोकांनी व्हिडिओ बनवले आहेत ते लोकांनी चुकीचे बनवले आहेत, लोकांपर्यंत चुकीचं पोचवलं गेलं आहे. लोकं मग असे व्हिडिओ बघतात आणि बोलतात की ठीक आहे ना, त्यांनी सांगितलं आहे, त्यांनी यूट्यूब म्हणजे यूट्यूबमध्ये चॅनल आपला आहे, त्यांचा पॉप्युलर आहे, ते सांगतायत की मांसाहार करून आपण पूजा करू शकतो, तर त्यांच्या पण चुकीचं पोचवलं जातं आहे. ते हे चुकीचं आहे, असं करू नका. शक्यतो मांसाहार टाळणं गरजेचं आहे. मांसाहार केला तरच तुमची स्वामींपर्यंत सेवा पोचणार, आपल्या इष्टदेवतांपर्यंत, आपण कुठल्याही देवतांची पूजा करू त्यांच्यापर्यंत आपली सेवा पोचणार, अन्यथा ती नाही पोचणार. मी शक्यतो हा टाळावा. बाकी मला तुमच्या मनानेच करायचं आहे, आपलं मन काय सांगतं त्याचप्रमाणे करणार आहे, पण शक्यतो हे करू नये, मांसाहार करून पूजा करू नये असं मला वाटतं. भरपूर लोकांची, मी पण लोकांना कमेंट करून विचारायची की ताई कसं करायचं, दादा कसं करायचं, तर मला पण काय काय लोकं विचारतात, पण मला असं वाटतं की हे ठीक आहे की मांसाहार करू नये, मांसाहार करून पूजा कधी करू नये. मांसाहार करून त्याशिवाय घरामध्ये काय काय लोकं पिणारे असतात, ते लोकं पण पिऊन पूजा करतात, ते पण चुकीचं आहे. असं नाही करायचं. असे करून आपण देवांना काय, आपण का आपल्या आपण मनाची समजूत घालतो की अरे ठीक आहे ना, मी आता खाल्लं आहे देवापर्यंत, देवाला काय, देवाला सगळं चालतं, देव असं काय सांगत नाही आहे, असं करा तसं करा, हे आपण आपल्या मनाला समजावतो आणि नंतर आपण अशी पूजा करतो. ते आपण आपल्या मनाला समजावलं ना, देवाला थोडी ना समजावलं. देवाला आपण कोण समजावणार आहे, त्यांना बरोबर सगळं कळतं. त्यामुळे शक्यतो ही गोष्ट नाही करू, नको करूया आपण. तुम्हाला माझा हा कसा वाटला व्हिडिओ, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुमचा सगळ्यांचा दिवस आजचा आनंदात जावो. शुभ.